म्हाडाची सोडत निघाली! Chhatrapati Sambhaji Nagar मंडळाच्या माध्यमातून या सात जिल्ह्यांसाठी सदनिका तसेच भूखंड विजेत्यांची यादी प्रसिद्ध. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. म्हाडाच्या माध्यमातून जसे कोकण व मुंबई मंडळामध्ये घरांच्या सोडतीसाठी अर्ज मागवण्यात आले होते, अगदी त्याच पद्धतीने छत्रपती संभाजीनगर गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाच्या माध्यमातून प्रधानमंत्री आवास योजना योजना शहरी आणि म्हाडाच्या गृहनिर्माण योजनेअंतर्गत सात जिल्ह्यांमध्ये उभारलेल्या आठशे एकोणपन्नास सदनिका व सत्याऐंशी भूखंडांच्या विक्रीकरता संगणकीय सोडत म्हाडाचे उपाध्यक्ष तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल डिग्गीकर यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने आज काढण्यात आली. म्हाडाच्या MHADA Housing Lottery System I H L M S two point zero या एकात्मिक संगणकीय प्रणालीच्या माध्यमातून सोडत काढणारे छत्रपती संभाजीनगर मंडळ हे म्हाडाचे दुसरे मंडळ असून या सोडतीसाठी सुमारे दोन हजार दोनशे पंचवीस अर्जदारांनी अनामत रक्कम भरून अर्ज सादर केले होते. या प्रणालीच्या माध्यमातून कुठल्याही मानवी हस्तक्षेपाशिवाय अर्जदारांकडून लागणारी कागदपत्रे ऑनलाईन संकेतस्थळ व ॲपच्या माध्यमातून मागवण्यात आली होती. या सात जिल्ह्यांसाठी सदनिका व भूखंड म्हाडाच्या छत्रपती संभाजीनगर गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळातर्फे प्रधानमंत्री आवास योजना शहरी व म्हाडाच्या गृहनिर्माण योजनेच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, लातूर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली आणि धाराशिव या ठिकाणी उभारण्यात आली आहे. आठशे एकोणसाठ सदनिका व सत्याऐंशी भूखंडांच्या विक्रीकरिता सदनिकेत सोडत काढण्यात आली. सोडतीत यशस्वी झालेल्या अर्जदारांची यादी पाहण्यासाठी अधिकृत संकेतस्थळ. या सोडतीत यशस्वी ठरलेल्या अर्जदारांची यादी ही म्हाडाच्या housing MHADA government in MHADA government in या अधिकृत संकेतस्थळाच्या प्रसिद्ध करण्यात आली आहे. तसेच या सोडतीमध्ये जे अर्जदार यशस्वी झाले आहेत त्यांनी येणाऱ्या सात दिवसांमध्ये अनामत रकमेचा परतावा अर्जदारांनी अर्जात नमूद केलेल्या बँक खात्यावर केला जाणार आहे. तसेच जे सोडतीमध्ये यशस्वी अर्जदार आहेत त्यांना येत्या पंधरा दिवसात स्वयंचलित पद्धतीने तात्पुरते देयकापत्र ऑनलाईन पाठवले जाणार आहे. तसेच सदन सदनिकेच्या विक्री किमतीचा भर भरणा दिलेल्या किमतीमध्ये करणाऱ्या यशस्वी अर्जदारांना सदनिका वाटप तात्काळ केले जाणार असून सदनिकेची दस्त नोंदणी ही ई रजिस्ट्रेशन पद्धतीने होणार आहे. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा.